तर फायनली आम्हाला मिळाले आईला म्हणजे एवढे सारे भांडे, पाहू शकता तुम्ही. हॅलो मित्रांनो, कसे आहात? तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज माझ्या आईला फायनली मिळाली कामगार योजनेकडून हे भांड्याची किट. तर तुम्ही पाहू शकता इथं एवढे सामान इथे राहणार आहेत. तर थांबा, मी तुम्हाला फोडतो आधी पट्टी, नंतर दाखवतो. थांब, थोडी स्टॉपच राहणार आहेत. तर पहा इथे हे इथं क्वांटिटी दिली आहे आणि हे सामान त्यांचे नावं दिले आहेत ना.
30 पीस
टोटल पूर्ण सामान 30 राहणार आहेत. तर आपण ह्या बॉक्सला उघडून आता पाहणार आहोत आणि सामान पर तुम्हाला सांगणार आहोत मी कशा पद्धतीने, मतलब म्हणजे किती चांगल्या क्वालिटीचा आहे तो पण मी तुम्हाला सर्व याची माहिती देणार आहोत.
किचन सेट.
तर वियर्स खोलून आता, तर वियर्स पण आता रेडी आहे खोलासाठी. तर आता खोलून आपण साईड हो जा, उघड उघड. तर पहा मित्रांनो, हा पूर्ण जो बॉक्स आहे तो पूर्ण भरलेला दिसून येत आहे आपल्याला. तर सर्वात आपण आता हे पेटीला इकडे ठेवूया आणि ह्या चटईवर मी तुम्हाला पूर्ण खोलून दाखवणार आहे सामान. तर ब्लेडला साईड ठेवून वियर्स काढ आधी. का दिसतायत दाखव, काय आहेत ह्या दाखव, तिकडे दाखव कॅमेराकडे.
हे वाट्या.
वाट्या आहेत वाट्या.
वाट्या.
हा ठेव येता, ठेव ठेव, मोजून सांग. तर पहा, हा एक एवढा डब्बा आहे, तो क्वालिटी तर चांगलीच वाटत आहे, मतलब चांगली आहे क्वालिटी. आणि त्यांच्या याच्यावर हा लोगो पण आहे त्यांचा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याण मंडळ विकास व कल्याण.
सिक्का दाखव, सिक्का. महाराष्ट्र.
तर पाहू शकता तुम्ही क्वालिटी A1 आहे. तर दुसरा आहे आपला जग आहे पाण्याचा, पाहू शकता तो पण सुंदर आहे, म्हणजे त्याची क्वालिटी पण एकदम जबरदस्त आहे, हेवी मटेरियल.
सात वाटे.
नंतर पाहू शकता हा आहे कुकर, जो की 5 लिटर याची कॅपॅसिटी आहे, 1 पीस आहे आणि 2 याच्यामध्ये कंटेनर राहणार आहेत. तर ते पण आता मी तुम्हाला काढून दाखवतो. तर पाहू शकता कुकरची पण क्वालिटी हेवी मटेरियल वापरलेला आहे सर्व आणि चांगलं आहे दिसत आहे. तर ह्या 2 खाण्याचा कुकर राहणार आहे आपला हा. तर पहा 2 आहे ह्याच्यामध्ये आहे आणि हा पूर्ण 5 लिटरचा कुकर होणार आहे आपला.
काढ ना पाव.
याची क्वालिटी पण बहुत जड आहे, हेवी मटेरियल आहे पूर्ण. आणि हे बुक दिली आहे यांची वॉरंटी कार्ड काही. Next city.
दाखव सिक्का पण.
आणि याच्यामध्ये पण हा लोगो दिसत असेल तुम्हाला, हा सर्वच भांड्यांवर राहणार आहे आपल्या. तर आता निघणार आहे आपला मोठा ड्राम आणि ह्या ड्राममध्ये सर्व जे काही भांडे आहेत ते राहणार आहेत. यस, बडावाला निकल गया. रख, ठेव तिथं, ठेव ठेव. आणि हा पूर्ण खोका आता खाली झालेला आहे. तर वियर्स दाखव आधी, पाहू शकता तुम्ही, हा एक वहाडणी मिळाली आहे आपल्या मित्रांनो. ह्या बॉक्समधून मतलब ह्या डब्यामधून आपल्याला निघाली आहे हे कढई. ते पूर्णच हे भांडे आहेत, ते पूर्णच म्हणजे स्टीलचेच भांडे आहेत. तर अजून काय वियर्स काढ बाहेर. हे भांडे
नाही निघताय, नाही निघताय,
हे गंज मिळालेले आहेत आपल्याला 3, लहानपासून मोठ्या साईजपर्यंत, आणि हे पण सर्व स्टीलचेच आहेत.
नाही निघत आहे.
थांबा, तर याच्यामधून एक निघाला आहे मोठा डब्बा, तो साईडला ठेव तिकडं, हा नो काढू. तर हा डब्बा पूर्ण टाईट लावलेला आहे. तर पहा मित्रांनो, ह्या डब्यामध्ये आपल्याला अजून लहान हे गिलास मिळालेले आहेत, 2 हे 4 गिलास आहेत इथं, ते बढिया आहेत. आणि हे वाट्याचं सेट आहे, पहा मोठ्या मोठ्या हेवी मटेरियल वाल्या वाट्या आहेत आपल्याकडे. आणि एक चम्मच आहे भातासाठी. आणि हा एक डब्बा, याच्यापेक्षा एक मोठा, आणि हा एक मोठा, आणि सर्वात मोठा म्हणजे हा एक ड्राम. अजून हे आपल्याला हे इथं लिस्ट दिल्याप्रमाणे आपल्याला हे सर्व भांडे तेवढेच क्वांटिटीमध्ये मिळालेले आहेत. जसे टाटं सांगितले होते 6, ते म्हणजे 4, ते 4 टाटा आहेत. आणि सर्वच भांडे आम्हाला ह्या खोक्यात जे लिस्ट आहे त्याप्रमाणे सर्वच मिळालेले आहेत. आणि हे एक झाकणी मिळालेली आहे, 2-3 झाकण्या आहेत आणि एक आहे कोपरा. तर पाहू शकता एवढे सारे आम्हाला भांडे मिळालेले आहेत. तुम्ही पण तो कामगार योजनेचा फॉर्म भरून तुम्हाला पण हा लाभ घेऊ शकता. तर फायनली आम्हाला मिळाले आईला म्हणजे एवढे सारे भांडे, पाहू शकता तुम्ही. तर भेटूया माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तवरिकला bye bye, tata, see you, Jai Hind, Jai Bharat.